नमस्कार, आपण जे आले ते प्रिंटेड सेक्शन मध्ये गणेशोत्सव आणि नवरात्रासाठी स्पेशल आपण सिंगल कलर मध्ये या अतिरिक्त व्हिडिओ मध्ये तुम्हाला मी काही सिंगल व्हरायटी दाखवलो, पण आजच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला मी फक्त सिंगल कलरची व्हरायटी दाखवणार आहे, ते पण स्पेशल यामध्ये तुम्हाला दाखवतो. हे बघा, हजार रुपयाची रेंजची साडी आहे, सिंगल कलर मध्ये तुम्हाला भरपूर स्टॉक भेटेल. हे बघा, तुम्हाला एक ओपन करून दाखवतो मी साडी. हे बघा, साडी बघा किती छान आहे. याच्यामध्ये भरपूर जेवढे पाहिजे तेवढे पीस भेटेल त्याच्यामध्ये. बघा सिंगल कलर मध्ये, त्याच्यामध्ये हे कलर आहेत बघा, त्याच्यामध्ये हे दोन कलर भेटेल तुम्हाला या डिझाईन मध्ये. हे बघा, पाचशे रुपयाला भेटेल तुम्हाला, हजार रुपयाच्या रेंजची साडी ओनली पाचशे रुपयाला आहे. बघ, हे बघा स्टॉक रेडी स्टॉक आहे. बघा, अकराशे रुपयाची साडी सिंगल कलर मध्ये साडेपाचशे रुपयाला भेटेल. हे बघा, पूर्ण न्यू स्टॉक आलेला, इकडे लोडिंग पण चालू आहे आमच्याकडे. हे बघा, ही साडी बाकी छान आहे एकदम, आठशे रुपयाच्या रेंजची साडी आहे, ओनली चारशे रुपयाला सिंगल कलर मध्ये. हे बघ साडी बघा कशी आहे. आणि याच्यामध्ये कलर पण भेटेल तुम्हाला, चार पाच कलर आहेत रेंज आणि सिंगल कलर पण भेटेल तुम्हाला भरपूर याच्यामध्ये. बघा कलर रेंज, हे कलर रेंज बघा, पाहून घ्या कलर रेंज. फक्त स्पेशल गणपती आणि नवरात्र फेस्टिवल फेस्टिवल लागलेला आपल्याकडे. सिंगल कलर फक्त, ओनली सिंगल कलर मध्ये. हे बघा नारायणपेठ मध्ये बघा, फॅब्रिक पण छान आहे, सिंगल कलर मध्ये बघा, साडी बघा किती छान आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे बघा, ओनली सिंगल पीस मध्ये जेवढ्या पाहिजे तेवढ्या साड्या भेटतील. चला तर मग आता तुम्हाला मी नवीन अजून सिंगल कलर मध्ये व्हरायटी दाखवतो कॅटलॉग मध्ये. बघा, हे पण बाराशे रुपयाची रेंजची साडी आहे, त्याच्यामध्ये पण सिंगल कलर भेटेल तुम्हाला, भरपूर पीस आहे बघा सिंगल कलर, जेवढे पाहिजे तेवढे पीस माझ्याकडे अवेलेबल आहे. बाराशे रुपयाची रेंजची साडी आहे, फक्त पन्नास टक्के डिस्काउंट ऑफर मध्ये. फेस्टिवल लागलेला आहे आपल्याकडे गणेशोत्सव आणि नवरात्रासाठी स्पेशल आहे बघा. त्याच्यानंतर बघा, हे पण साडी बघा, हजार रुपयाच्या रेंजची साडी आहे. हे बघा, खूप छान साडी आहे बघा. पूर्ण भरीची साडी आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला सिंगल कलर भेटेल, जेवढे पाहिजे तेवढे सिंगल पीस माझ्याकडे कलर अवेलेबल आहे. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, बाराशे रुपयाची रेंजची साडी. हे बघा, त्याच्यामध्ये पण पन्नास टक्के डिस्काउंट ऑफर मध्ये.
हे बघा, बंच टू बंच भेटेल हे बघा माझ्याकडे सिंगल कलर.
क्वांटिटी.
त्याच्यानंतर बघा, हे पण बाराशे रुपयाच्या रेंज आहे, त्यातलाच कलर आहे, हा एक कलर आहे. त्याच्यामध्ये बंडल टू बंडल माल भेटेल तुम्हाला सिंगल कलर मध्ये, जेवढी पाहिजे तेवढी पीस माझ्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे आठशे रुपयाच्या जोडीमध्ये चारशे रुपयाला भेटेल तुम्हाला हे बघा रेंज. साडी साडी बाकी छान आहे, पूर्ण भरलेली साडी आहे. डिझाईन फॅब्रिक पण छान आहे, स्मूथ फॅब्रिक आहे, पूर्ण असं लेस दिलेली आहे. त्याच्यामध्ये कलर रेंज आहे, याच्यामध्ये या रेंज मध्ये कलर रेंज मध्ये पण तुम्हाला सिंगल कलर पाहिजे, आपण सिंगल कलर अवेलेबल करून देऊ तुम्हाला. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता, लवकरच व्हिजिट करा. धन्यवाद.